घटना आहे कल्याण पूर्वेतील कोळसेवाडी परिसरातील श्री सप्तशृंगी को-ऑपरेटिव्ह सोसायटी असे बिल्डिंगचे नाव असून ती 40 वर्ष जुनी बिल्डिंग धोकादायक इमारतीच्या यादीत असताना त्यांना केडीएमसी कडून नोटीसी बजावण्यात आल्या होत्या, असे महानगरपालिकेने स्पष्ट केले आहे। जेव्हा एखादी बिल्डिंग केडीएमसी धोकादायक ठरवते तर तेथे नागरिकांनी ती बिल्डिंग रिकामी करणे अनिवार्य असते, अन्यथा कोणतीही दुर्घटना होऊन कोणताही कोणाचाही बळी जाऊ शकतो। मग ही 40 वर्षे बिल्डिंग म्हणजे नागरिक का राहत होते हा ही प्रश्न उद्भवतो। परंतु आपण जर शासनाच्या नियमाचे उल्लंघन करतो व त्यामुळे मोठ्या संकटाला सामोरे जावे लागते। मृतामध्ये 1.5 वर्षाची चिमुकली सुद्धा होती। जखमीची प्रकृतीवर जिल्हा प्रशासन देखरेख ठेवून आहे आणि तसेच फडणवीस सरकारने मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 5 लाख रुपये अर्थसहाय्य देण्यात येतील अशी पोस्ट त्यांच्या अधिकृत हँडलवरून करण्यात आली आहे।